प्रिय मित्रांनो, नमस्कार. आज मी तुम्हाला एक आनंदी गोष्ट सांगणार आहे. हनुमान जन्मोत्सवाची तयारी जोरात सुरू होती. प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा हनुमान जन्मोत्सव आनंदाने साजरी करण्यासाठी लगबग सुरू होती. ढोल नगाडे वाजवून मंदिरांमध्ये कीर्तन आणि हनुमंताची पूजा सुरू होती. हनुमंत स्वर्गातून हे सर्व प्रकार बघत होते. ते श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणजी यांना म्हणतात, देवा, पृथ्वीवर माझ्या वाढदिवसाची तयारी खूपच जोरात सुरू आहे. सर्व पृथ्वीवासी खूपच आस्थेने माझा वाढदिवस साजरा करणार आहे. माझ्या मनात आहे की आपण सर्वांसोबत पृथ्वी लोकावर जावे. हा विचार तर खूपच उत्तम आहे हनुमान. हनुमंत पृथ्वी लोकावर जाण्यासाठी उत्तम प्रकारे तयार होऊन येतात. त्यानंतर श्रीराम, देवी सीता आणि लक्ष्मण तिघेही हनुमंतांसोबत त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी पृथ्वी लोकावर येतात. पृथ्वीवरील त्यांच्या वाढदिवसाचा थाट बघून हनुमंत खूप आनंदी होतात. सर्व दूर श्रीराम नामाचा जप सुरू असतो. हनुमंत हे बघून खूपच प्रसन्न होतात. कुठे रामायण पाठ सुरू असतो तर कुठे हनुमान चालीसा सुरू असते. प्रत्येक ठिकाणी आनंद आणि उल्हासाचे वातावरण असते. तेवढ्यात एक मनुष्य त्या चौघांना बघतो. जय श्रीराम. ही राम परिवारातील झाकी सुरेख आहे आणि हनुमान बनलेले बाळ तर किती तेजस्वी आहे. मला वाटतं याला लाडू हवाय. इकडे ये बाळ, मी आत्ता तुझ्यासाठी प्रसाद आणते बरं. हे बघा भगवंता, माझ्या वाढदिवसाला पृथ्वीलोकावर किती तयारी होत आहे. हे घे बाळ, लाडू खा. आणि आपण सर्वजण सुद्धा, रामजी आपण, सीताजी आपण, लक्ष्मणजी आपण सुद्धा लाडू खा. हां, आपण सर्वांना बघून असं वाटतंय की खरंच श्रीराम परिवार आमच्या समोरच आलेला आहे. आई, हे लाडू तर खूपच चविष्ट आहेत. प्रसाद घेऊन ते सर्व तिथून अंतर्ध्यान होतात. तेथील लोक हे बघून आश्चर्य करू लागतात. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळतात. जे लोक त्यांना राम परिवाराची झाकी समजत होते त्यांना अपार दुःख होतं. अरे देवा, हा कसा पाप झाला आमच्याकडून. आपण सर्वांनी आम्हाला दर्शन दिले आणि आम्ही आपल्याला झाकी समजले. देवा, आमच्या हातून हा केवढा मोठा पाप झालाय. देव कधी कोणत्या स्वरूपात दर्शन देईल याचं काहीच नेम नाही. तुम्ही बरोबर म्हणताय ताई. चला आता आपण चलून हनुमंताची पूजा करू आणि आपल्या चुकीबद्दल क्षमा मागू. हनुमंत भगवान राम, आई सीता आणि लक्ष्मणजी यांच्यासोबत आपल्या वाढदिवसाची तयारी बघत पुढे जातात. तेवढ्यात त्यांना एक जीर्ण शीर्ण झोपडी दिसते आणि तिथे एकदम शांतता असते. देवा, या झोपडीमध्ये इतका अंधार का बरं आहे? इथे कोणीच राहत नाही का? हे तर आत गेल्यावरच कळेल.
चौघेही घरच्या जवळ जातात. तिथे एक कुटुंब राहत असतं. त्यात एक म्हातारा मनुष्य आजारी असतो. त्यांचा मुलगा आणि सून आपल्या दोन मुलांबरोबर राहत असतात. झोपड्याच्या कोनाड्यात एक हनुमंताची मूर्ती ठेवलेली होती. त्या मनुष्याच्या बायकोने त्या मूर्तीसमोर दिवा लावत प्रार्थना केली, हे देवा, आज आपला वाढदिवस आहे. इतक्या उत्तम मुहूर्तावर सुद्धा मी आपल्याला खिचडीचाच नैवेद्य दाखवू शकते आहे. दिवसेंदिवस बाबांची तब्येत खराब होत चालली आहे. आमच्याकडे काही खाण्याचे सुद्धा पैसे नाही आहे. मुलांची फीज भरण्याचेही पैसे नाही आहे. आज तर घरातले अन्नही हे बघून ती मूर्तीसमोर जोरजोरात रडू लागते. शारदा, हनुमंताच्या मूर्तीसमोर रडून काय होणार आहे? ते कुठे आपले ऐकायला बसले आहे? किती दिवस झाले काही काम मिळत नाहीये. बाबांचे औषध सुद्धा संपले. मला कळत नाहीये की काय करावे. तुम्ही काळजी नका करू. हनुमान जयंतीचा आनंदी सण आहे. आज हनुमंताची पूजा अर्चना केल्याने आपले सर्व दुःख दूर होणार. बघाच तुम्ही. हे देवा, मी आपल्या वाढदिवसाला खिचडीचाच नैवेद्य दाखवते. आता याशिवाय खायला काहीच उरले नाहीये. हा नैवेद्य स्वीकार करा प्रभू. हनुमंत खिडकीतून हे सर्व प्रकार बघत असतात. ते म्हणतात, प्रभू, मला या लोकांसोबत माझा वाढदिवस साजरा करायचा आहे. ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे हनुमंत. हनुमंत दार वाजवतात. घरात कोणी आहे का? श्रीराम परिवार आपल्या घरी आला आहे. आमचे स्वागत नाही करणार? तेवढ्यात शारदा दार उघडते. ही तर राम परिवाराची झाकी दिसते आहे. मी यांना आत बोलवते. आपण सर्व आत यावे. मला आज तुमच्यासोबत वाढदिवस साजरा करायचा आहे. केक कापायचा आहे. पुरी आणि कचोरी गोडधोड खायचे आहे. म्हणूनच मी इथे आपल्या घरी आलो आहे. पण माझ्या घरात तर खिचडीशिवाय काहीच नाही आहे. आज या शुभ मुहूर्तावर आपण सर्व माझ्या घरी देवाच्या स्वरूपात आला आहात. मी आपली इच्छा कशी काय पूर्ण करणार? हे हनुमंता, हे देवा, माझी मदत करा. एक काम करा माई, या खिचडीचे 5 भाग करा. शारदाला काहीच कळत नव्हते. ती श्रीराम परिवाराला एक झाकी समजत होती. मग हनुमंताने जसे सांगितले तिने तसेच केले आणि अकस्मात चमत्कार झाला. खिचडीचे विविध भाग आपोआप सुरेख पदार्थांचा आकार घेऊ लागले. पहिल्या भागाने एक चविष्ट केक तयार झाला. दुसरा भाग लाडू झाला आणि गोड पदार्थांचा झाला. तिसरा भाग पुरी आणि दुसरे आनंदी पदार्थांचा झाला. चौथा भाग नवीन वस्त्रांच्या स्वरूपात समोर आला आणि पाचवा भाग सोन्याच्या नाण्यांच्या प्रकाराने समोर आला. शारदा आणि तिचे कुटुंब हे बघून आश्चर्यच करत राहिले. त्यांना आपल्या डोळ्यांवर विश्वासच होत नव्हता. त्यांना कळून चुकले होते की ज्यांना ते झाकी समजत आहेत ते खरंच श्रीराम परिवार आहे. ते देवाच्या पाया पडले.
हनुमान जयंतीच्या आनंदी दिवशी साक्षात श्रीराम, माता सीता, लक्ष्मणजी यांच्यासोबत हनुमंत आमच्या घरी आले. आमचे तर जगणे सार्थक झाले देवा. होय माई, तुम्ही पूर्ण मनाने माझी आठवण केली आणि जे कोणी हनुमान जयंतीच्या दिवशी पूर्ण मनाने माझी आठवण करतो त्यावर माझी कृपा नेहमीच असते. चला आता सगळे, मला माझ्या वाढदिवसाचा केक कापायचा आहे. संपूर्ण कुटुंब हनुमंताच्या जवळ एकत्र होतो. मग ते केक कापतात. संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देऊन चारी देवी देवता तिथून अंतर्ध्यान होतात. शारदाच्या घरात श्रीरामांचे चरण पडल्याने त्यांच्या घरात सुख नांदू लागते. तिच्या सासऱ्यांची तब्येत बरी होते. तिच्या पतीला सुद्धा आता नोकरी मिळते. संपूर्ण कुटुंबाचे जीवन आनंदी होते. हनुमंताच्या कृपेने त्यांच्या घरात काहीच कमी राहत नाही. जर खरा मनाने आपण देवाचा धावा केला तर ते दर्शन देण्यासाठी येतात आणि घरात कसलीच कमी राहत नाही. फक्त पूर्ण मनाने निस्वार्थ भावाने प्रार्थना करणे गरजेचे आहे.